नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे एन पी ए बंदर कामगार संघटना अंतर्गत तर्फे कॉम्रेड भूषणजी पाटील यांच्या साठाव्या वाढदिवसाचे अभिष्टचिंतन आणि जे एन पी ए सेवापूर्ती सन्मान सोहळा संपन्न. सव्वीस मे एकोणीसशे एकोणनव्वद रोजी जे एन पी ए बंदराचे उद्घाटन स्वर्गीय माजी पंतप्रधान राजीवजी गांधी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तेव्हापासून देशातील एक प्रमुख बंदर म्हणून नावारूपास आलेले हे बंदर आहे आणि आता तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जे एन पी ए बंदराचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये न्हावाशेवा बंदर कामगार संघटना अंतर्गत या नावाने संघटनेची स्थापना दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे एन पी ए कामगारांवर होणारे अन्याय व त्यांच्या हक्कासाठी कामगारांसाठी कॉम्रेड भूषण पाटील यांनी कामगारांना एकत्र घेऊन या अंतर्गत युनियनची स्थापना केली. बावीस वर्ष कामगार विश्वस्त म्हणून कामगारांच्या हक्कासाठी, हितासाठी व कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी या संघटनेचे निस्वार्थीपणे नेतृत्व केले. त्यांच्या या सेवेच्या काळात ते नऊ वेळा कामगार विश्वस्त म्हणून निवडून आले. निस्वार्थी आणि लढवय्ये कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील हे विद्यार्थी, कामगार, शेतकरी, महिला, शेतमजूर, आदिवासी, दलित, पीडित, वंचित, प्रकल्पग्रस्त, भूमिपुत्र यांच्या हक्कासाठी आयुष्यभर त्यांनी स्वतःच्या घरापेक्षा दुसऱ्यांचे संसार वाचवले आहेत. छत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर ते सेवानिवृत्त होत आहेत. आज बारा जुलै रोजी त्यांच्या साठाव्या वाढदिवस आहे आणि सेवानिवृत्ती एकतीस जुलै रोजी होणार आहे. परंतु आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अंतर्गत युनियनने त्यांचा अनेक उपक्रमांनी हा साठावा वाढदिवस सोबतच सेवानिवृत्ती सोहळा साजरा करण्यात आला. त्यांना स्वतःचा वाढदिवस थाटामाटात व भेटवस्तू स्वीकारून साजरा करण्यात स्वारस्य नसल्याने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून वाढदिवस साजरा केला गेला. शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता बहुउद्देशीय सभागृह जे एन पी ए टाउनशिप येथे प्रथम वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी साठ फळझाडे व पंधरा फुलझाडे लावण्यात आली. यानंतर शंकर I hospital खारघरकडून नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर आदिवासी शालेय शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात लोकनेते दिबा पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन कर करून करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सर्व पदाधिकारी आणि कामगारांनी आपले आवडते नेते कॉम्रेड भूषण पाटील यांच्या स्वभावातील विशेष बारकावे, प्रत्येक कामगाराविषयीची, फक्त कामगाराविषयीचीच नाही तर प्रत्येक गरीब दुर्बल घटकांविषयीची असलेली भावना, त्यांच्याविषयीची तळमळ, त्यांच्यासाठी लढण्यासाठीची धडपड असे अनेक विषयांवर आपली मनोगते व्यक्त केली. मान्यवरांच्या मनोगतानंतर सत्कारमूर्ती कॉम्रेड भूषण पाटील यांनी आपल्या भाषणात कामगाराविषयीचे असलेले प्रेम व्यक्त करताना यशाचे श्रेय स्वतः न घेता कामगारांना दिले. जनशक्तीपेक्षा मोठी शक्ती नाही. संतांचे विचार, जनसेवा हीच ईश्वरसेवा महान नेते, थोर समाजसुधारक, कामगार हे माझे दैवत आहेत. लेनिन, कार्ल मार्क्स यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन कार्य करा. प्रत्येक वाढदिवस सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून साजरा करावा. तसेच सेवानिवृत्तीनंतर युनियनसाठी सल्लागार म्हणून काम करणार. भविष्यात अंतर्गत युनियनचाच विश्वस्त झालेला त्यांना पाहायचं आहे. हे करताना यश अपयश हे असणारच आहे. अंतर्गत युनियन्स अजून मोठी होऊन ती नावारूपास आणणे हे त्यांचे स्वप्न आहे. कंत्राटी कामगारांची संघटना करून त्यांना न्याय हक्क मिळवून देण्याचे कर्तव्य आहे. लोकनेते दिवंगत दिबा पाटील साहेबांचे कार्य पुढे ने नेऊया, पुढच्या पिढीला हक्क देऊया, घटनेचे संरक्षण करूया, लोकशाहीचे रक्षण करूया अशा शब्दात त्यांनी आपले मनोगत परखडपणे व्यक्त केले. आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या ठिकाणी अंतर्गत युनियनचे आजी माजी पदाधिकारी व सदस्य, अनेक संघटनांचे पदाधिकारी, जे एन पी ए कामगार, सेवानिवृत्त कामगार, कंत्राटी कामगार, हितचिंतक, आदिवासी शाळेतील विद्यार्थी, पत्रकार आदी बहुसंख्येने उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांसाठी स्नेहभोजनही ठेवण्यात आले होते. कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील यांचा हा वाढदिवस आणि सेवानिवृत्ती सत्कार सोहळा हा कार्यक्रम सुंदररित्या पार पाडण्यासाठी अंतर्गत युनियनचे माजी अध्यक्ष Kishor Gharat, deputy general secretary M S Koli, विद्यमान अध्यक्ष दिनेश घरत, माजी अध्यक्ष गणेश घरत, माजी अध्यक्ष एच यू म्हात्रे, माजी अध्यक्ष प्रशांत भगत, माजी उपाध्यक्ष मदन पाटील, युनियन पदाधिकारी संदीप पाटील, हिरामण पाटील, नरेश कोळी, उपाध्यक्ष एन सी पाटील, पदाधिकारी जगजीवन भोईर आदी मान्यवर तसेच कामगार नेते मनोज यादव, विजय भोईर, विकास भोईर, संतोष पवार, सुधाकर पाटील आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितेश पंडित यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Trupti Bhoir, J N P A Uran.
सर्वसामान्य लोकांना एकत्र करून जनतेचं स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं, ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्याला शिक्षणाची द्वारं बहुजन समाजाला उघडी केली. म्हणजे आपलं शिक्षण घेण्याचा अधिकार पूर्वी नव्हता, परंतु त्यांनी पहिली शाळा मुलींसाठी काढली, सर्वांसाठी काढली. असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ज्यांनी आपला आदर्श घटना दिली देशाला आणि आपला देश एकत्र राहिला, अनेक जाती धर्म भाषा असून सुद्धा, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे स्वातंत्र्यासाठी हसत हसत फासावर गेले, ज्यांना मी कॉलेजपासून ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला तरुण असल्यापासून, ते शहीद भगतसिंग, प्रकल्पग्रस्तांचे भाग्यविधाते, ज्यांनी आयुष्यभर संघर्ष केला आणि संघर्षाचे प्रतीक झाले असे दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब या सर्वांना मी अभिवादन करतो. आणि आज हा कार्यक्रम आपल्या अंतर्गत युनियन म्हणजे न्हावाशेवा बंदर कामगार संघटना अंतर्गत आणि गेले अनेक दिवस सर्व पदाधिकारी मेहनत घेत आहेत. आपल्या युनियनचे अध्यक्ष दिनेशजी घरत अगदी मेहनत मनापासून मेहनत घेणारे असे आपले मेहनती गणेशजी घरत कार्याध्यक्ष, एक अभ्यासू आणि खरोखर चांगले एक व्यक्तिमत्व चांगल्या प्रत्येक कामामध्ये आमचे माजी अध्यक्ष आणि त्यांना मी खास एक पद निर्माण केलं आमच्या माझ्यानंतरचं, ते म्हणजे डेप्युटी जनरल सेक्रेटरी असे एम एस कोहली. आमचे माजी अध्यक्ष ज्यांनी मागील कालामध्ये चांगल्या प्रकारे युनियनचं कार्य केलं असे.